खरं तर मी आता माझ्याकडे जी जबाबदारी आहे ते संघटन पर्व म्हणून असणारी माझ्याकडे जी असणारी जबाबदारी आहे. आणि संघटन पर्व म्हणून ज्यावेळेला आम्ही काम करतोय त्यावेळेला आदरणीय देवेंद्रजी असतील किंवा आदरणीय आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी असतील, यांनी एक उद्दिष्ट ठेवलं आहे की आम्हाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये 1.5 कोटी प्राथमिक सदस्य करायचे आहेत. म्हणजे प्रत्येक बूथवरती भारतीय जनता पार्टीचा प्राथमिक सदस्य हा ताकदीचा असला पाहिजे. भारतीय जनता पार्टीची विचारधारा ही प्रत्येक त्या बूथवरती असली पाहिजे आणि प्रत्येक बूथ जो आहे तो मजबूत झाला पाहिजे, हे आदरणीय पंतप्रधान नेहमी सांगण्याचा प्रयत्न करतात. अमितजी तर हेही सांगण्याचा प्रयत्न करतात की आपला बूथ जो आहे तो 51% आपल्याला न्यायला पाहिजे. आणि त्यासाठी काय तर संघटनात्मक तुम्हाला आम्हाला सर्वांना खालीपर्यंत जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्या जबाबदारीचं आता माझ्याकडे म्हणजे ओझंच माझ्यावरती आहे. निवडणुका या येणाऱ्या काळामध्ये महायुतीत या 100% लढाव्यात या संदर्भातल्या केंद्रीय नेतृत्वांनी वारंवार सांगितलेलं आहे. त्यामुळे त्या दिशेने जाणं हे आदरणीय देवेंद्रजी असतील, वरिष्ठ सगळी मंडळी आहेत, त्या संदर्भातला निर्णय करतील. आणि मला खात्री आहे, खरं तर पूर्ण महाराष्ट्रातील जनतेने जो कौल दिला आहे, ज्या पद्धतीने कौल दिला आहे, त्या महाराष्ट्रातील जनतेला अपेक्षा फार आहेत, सरकारकडून अपेक्षा आहेत.
बरोबर.
काय अपेक्षा आहेत तर सरकारनी प्रत्येक ते क्षेत्र जे पिछाडीवरती राहिलं आहे, मग शिक्षण असेल किंवा जे जे क्षेत्र पिछाडीवरती राहिलं आहे त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये एक चांगल्या पद्धतीने उभारी महाराष्ट्राने घेतली पाहिजे. आदरणीय पंतप्रधानांनी सुद्धा देशाला महासत्ता बनवण्याचं ज्यावेळेला ते स्वप्न पाहतात त्यावेळेला त्यांच्या अपेक्षा कोणाकडून आहेत तर त्यांच्या अपेक्षा सुद्धा महाराष्ट्राकडूनच आहेत. आणि महाराष्ट्र हा आर्थिकदृष्ट्या सुद्धा 1 ट्रिलियन्सपर्यंत नेणं यासाठी काही योजना असणं हे गरजेचं आहे.